नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
विश्ववारणा public school and junior college तळसंदेमध्ये दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. लेझिम वाद्याच्या गजरात पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमामध्ये दसरा सणाचे धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व विशद करण्यात आले. उपस्थित संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके, संस्थेचे सचिव डी पी पाटील यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना दसऱ्याचा विजयाचा संदेश आचरणात आणण्याचे आवाहन केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही आपल्या मनोगतातून दसऱ्याच्या परंपरा, संस्कार व प्रेरणादायी विचार मांडले. पालकांनीही संस्थेच्या उपक्रमाचे कौतुक करत मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी असे उपक्रम उपयुक्त असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी संस्थापक अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके, संस्थापक सचिव डी पी पाटील सर, मुख्याध्यापक दीपक महाडिक, संचालिका डॉक्टर दीपिका महाडिक तसेच संचालिका सौ व्ही डी पाटील मॅडम, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. तसेच विश्ववारणा प्रशालेमध्ये दसरा महोत्सव मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एच डी काळे सर यांनी केले, तर प्रास्ताविक श्रीराम करे सर यांनी केले. दसरा महोत्सवाचे निमित्ताने विद्यालय परिसरात आनंदी व प्रेरणादायी वातावरण लाभले. कार्यक्रमाचे आभार सौ खोमने मॅडम यांनी केले. सदरचा कार्यक्रम अतिशय उत्साहाने संपन्न झाला. ग्रुप ऑफ मीडियासाठी शंकरकुमार मोहोरे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.